विस्कटलेल्या जीवनाला एकदा तिने सावरलं होतं. विस्कटलेल्या जीवनाला एकदा तिने सावरलं होतं. ओरडले होते जेव्हा बाबा, तेव्हा पहिल्यांदा आईला बिलगलं होतं. तेव्हा पहिल्यांदा आईला बिलगलं होतं. कवितेचं शीर्षक आहे माय. सांगा कुणाला कळली आपली जन्मदाती माय, तिच्या विना सारी जिंदगी राजा अपुरीच हाय. सांगा कुणाला कळली आपली जन्मदाती माय, तिच्या विना सारी जिंदगी राजा अपुरीच हाय. माय किती बी राबतिया तरी कमीच हाय. आज माझ्या मायेमुळं माझ्या घराला शोभा आहे. आज माझ्या मायेमुळं माझ्या घराला शोभा आहे. चुलीपुढं बसूनी कशी भाकर ती थापतिया. चुलीपुढं बसूनी कशी भाकर ती थापतिया. तापलेल्या तव्यावरचे कसे चटके ती खातिया. तिच्या हाताची ही चव जणू मधासम वाटतिया. गोडी चाखता जेवणाची सारं सुख हे मिळतया. किती झाले तिला दुःख, किती झाले तिला दुःख, तरी ती एकटीच कुरवाळत बसायची. गरिबीत होती माय माझी तरी मनसोक्त हसायची. थिगळं लावलेलं लुगडं ती दररोज नेसायची. थिगळं लावलेलं लुगडं ती दररोज नेसायची. दिसलं जर लुगड्याला छिद्र तर ती छिद्र ही लपवायची. अडाणी होती माय माझी, अडाणी होती माय माझी, तरी गरिबीत तरी स्वाभिमानात ती जगली. गरिबीत वाढली माय माझी, गरिबीत वाढली माय माझी, तरी इमानदार राहिली. झाली देहाची राख तिच्या, झाली देहाची राख तिच्या, तरी दिव्यासम ती झिजली. माझा प्रश्न या जगासाठी सांगा माय कुणाला कळली. माझा प्रश्न या जगासाठी सांगा माय कुणाला कळली.